पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ब्रह्मदेवाने व्यासांना सांगितलेली कथा आणि तीच कथा आपण ऐका. कंटार नावाचे मुनी अतिशय विख्यात असे रेवा नदीच्या काठावरती महान सिद्ध भगवत भक्त गणपती बाप्पांची आराधना करत होते. आणि मग अखंड मन त्यांचं दयेनं क्षमनं भरलेलं असं. त्यांना मैनिका नावाची त्यांची बायको होती. महान साध्वी पतिव्रता, पतिसेवेमध्ये तत्पर असणारी. आनंदामध्ये दोघंजण नवरा बायको रेवा तीरामध्ये सतत सतत वास्तव्य करत होते. सुदैवानं त्यांना एक मुलगी झाली आणि तिचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर मुनींना अतिशय आनंद झाला. 12 दिवसापर्यंत अत्यद्भुत असा सोहळा केलेला आहे. 12व्या दिवशी तिला पाळण्यामध्ये घातलं आणि तिचं तुळशी असं आनंदानं नाव ठेवलं. जसा चंद्र कलेकलेनं वाढत जातो आणि तशा पद्धतीनं ती तुळशी मुलगी वाढू लागली. तिचं स्वरूप पाहून आणि ऋषींना अतिशय आनंद होत असे. अशा पद्धतीनं दैवयोगानं नारद महर्षी त्यांच्याकडं आले आणि त्याच वेळेला त्या ब्राह्मणाला, पतीपत्नीला अतिशय आनंद झाला. ती मुलगी तुळशी जी आहे ती सुद्धा सद्गदित अंतकरणानं प्रेमभरीत मनानं नारद महर्षींच्या जवळ आली. नारद महर्षींच्या पायावरती डोकं ठेवलं आणि आपल्या मनातलं मनोगत ती सांगू लागलेली आहे. हे मुनीश्वरा, तुमच्या दर्शनानं पूर्वजन्माचा सुकृताचा ठेवा आज कामाला आला असं वाटू लागलेलं आहे. तरी माझा उद्धार व्हावा आणि म्हणून कायन वाचन मनानं मी सद्गुरूच्या तुमच्या पायावरती माझं मस्तक ठेवते आहे. जो श्रेष्ठ देव आहे तोच माझा इष्ट व्हावा, त्यानं माझं वर्ण करावं अशी कामना, असा हेतू माझ्या मनामध्ये आहे. तरी हे सद्गुरू माऊली, तुम्ही माझ्यावरती कृपा करा असं तिनं सांगितल्याच्या नंतर तिचं ते बोलणं ऐकल्यानंतर तिचा तो प्रेम भाव पाहून मुनी अतिशय हर्षभरीत झाले. आणि मग नारद महर्षी त्यावेळेला तिला बोलू लागलेले आहेत की मी जे सांगतो आहे ते स्वस्थ चित्तानं तू ऐक. देवामध्ये जो श्रेष्ठ देव आहे जे सगळेजण ब्रह्मदेव, विष्णू भगवंत आणि महादेव ज्याच्या अधीन आहेत असे ज्येष्ठ राज निर्गुणाख्य श्री गणपती, प्रणव ओंकार दिव्यमूर्ती, भक्ताचा कैवारी परमात्मा, तेजरूपी सनातन दयेचा सागर चैतन्य घन सर्वांपरी परिपूर्ण भरलेला आणि अशा या सर्वश्रेष्ठ देवामध्ये भक्त करो कैवारी श्री भगवंत आणि तोच तुझा हेत पूर्ण करील. तरी शुद्ध अंतकरणानं तू त्याची आराधना कर. दयाळू श्री गणपती बाप्पा हे तुझ्या मनातला हेतू पूर्ण करतील. नारदांचं असं बोलणं ऐकलेलं आहे. तुळशीला अतिशय आनंद झाला. सद्भावानं मुनींच्या पायावरती डोकं ठेवलं आणि मग ती म्हणू लागलेली आहे, अबला आहे, अज्ञानी आहे, मी मतिहीन आहे आणि मग मी गणपती बाप्पाची आराधना कशी करू ते मला माहीत नाही. हे दयासागरा स्वामी, तुम्ही मला ते सांगा. सद्गुरु देव माता पिता, तूच तुझ्या पदावरती मी माथा ठेवलेला आहे, तरी तुझ्या वाचून माझा रक्षण करणारा कुणी नाही. तिचा सद्भाव जाणला गेलेला आहे. आणि मग अष्टाक्षरी गणेश मंत्र आनंदानं तिला उपदेश केला. तिच्या डोक्यावरती वरदानाचा हात नारद महर्षींनी सांगितला आणि मग सर्व क्रिया सांगून नारद महर्षी म्हणू लागलेले आहेत की तुझ्या मनाचं मनोरथ पूर्ण करील. तू काय कर, तुझ्या मनाचं मनोरथ एकदंत गणपती बाप्पा पूर्ण करतील आणि तुला जर संकट प्राप्त झालं तर माझं स्मरण कर, मी लगेच प्रगटेन. असं सांगून नारद महर्षी स्वर्गाला निघून गेले. त्यावेळेला तुळशीला अतिशय आनंद झाला. माते पित्यांची प्रार्थना केलेली आहे आणि मग गणेश आराधना करण्यासाठी परवानगी द्यावी म्हणू लागलेले आहेत. मुनींनी पुढचं भविष्य जाणलेलं आहे आणि आज्ञा देऊ लागलेले आहेत. वडिलांना नमस्कार करून आश्रमापासून दूर गेली. अतिशय रम्य असं स्थळ पाहिलेलं आहे. शुद्ध पाणी रेवा नदीचं आहे. कंदमूळ फळं आहेत. पक्षी मंजूळ असा आवाज काढत आहेत. आणि मग तिथं स्नान केलं. सद्भावानं गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. त्यांच्या समोर बसून ध्यान अतिशय प्रेमानं आणि लक्षलं गेलेलं आहे. एकाग्रता करून कित्येक वर्ष तिनं कंदमुळं सेवन करून आराधना केली. त्याच्यानंतर वायूचं सेवन केलं आणि अशा पद्धतीनं दुर्धर तप केलं.
आणि मग तिचं ते तप पाहिलेलं आहे. आणि मग चार हात असलेले सुवदन सरळ लांब सोंड असे एक दंत गणपती बाप्पा यांच्या मस्तकावरती मुकुट आहे आणि ज्यांच्या कपाळा डोक्यावरती चंद्र आहे, पितांबर नेसलेले आहेत, मोराचं वाहन आहे आणि मोर त्या मोरावरती बसून आलेले आहेत. जानू जंगा पिवळा असा पितांबर आहे, तळवे बाल सूर्यासारखे आहेत. असे पूर्ण ब्रह्म गणपती बाप्पा मंगलदायक मंगलमूर्ती जगाचा सूत्रधारी प्रसन्नवदन ज्याचं ध्यान केलं तो तेच तिच्या भक्ती लागून प्रकट झाले आणि बोलू लागले की माग तुझ्या मनामध्ये काय इच्छा आहे. असा मंजूळ शब्द कानावरती पडल्याबरोबर तुळशीला आनंद झाला आणि तिनं डोळे उघडून पाहिले तर हत्तीसारखे कान असलेले, एक दात शुभ्र असा बाहेर आलेला आहे, उंदराचं वाहन आहे. आणि मग ते रूप तिनं पाहिलं गेलेलं आहे. मुनींनी तर मला सांगितलं होतं की सर्व देवामध्ये श्रेष्ठ देव आहे, पण हा तर देव हा वेगळाच दिसू लागलेला आहे. दैव भोग फळाला आला आणि मी उगच्या उग व्यर्थ श्रम केला, व्यर्थ तपश्चर्या केली असं म्हणून ती म्हणू लागलेली आहे, मी अतिशय रूपवती आहे, मला हा नवरा म्हणून गणपती शोभत नाही असा विचार तिनं मनामध्ये केला. आणि त्याच वेळेला गणपती बाप्पा तिच्यावरती क्रोधित झाले, म्हणू लागलेले आहेत की स्वचित्तामध्ये अविचार तुझ्या आलेला आहे, तू अभागी आहेस आणि तू अखंड दुःख भोगशील. स्वतःच्या स्वरूपाच्या अभिमानानं माझी निंदा केली गेलेली आहेस, तुझं तप आचरण व्यर्थ गेलेलं आहे, तू परमपापिष्ट नष्ट आहेस, अपवित्र जागी तू स्मशानामध्ये चितेमध्ये वृक्ष होऊन उगवशील आणि तो अखंड नष्ट होऊन पुन्हा तू उत्पन्न होशील. तुझ्या वृक्षाला जो कोणी स्पर्श करील तो अखंड जन्म मृत्यू भोगील. यावत चंद्र सूर्य असेपर्यंत तुला हे दुःख भोगावं लागेल. आणि हे तुळशीने शापवाणी ऐकलेली आहे. त्यावेळेला तिचं अंतःकरण दचकलं गेलेलं आहे. आणि मग गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करू लागलेले, हे देवादेवा गजानना, आराधना केलेली आहे, त्याचं हे फळ दयाघणा, तुझ्या भक्तीच्या योगानंच आत्मरूप असं मोक्षाचं दान देणारा तू आहेस. आणि हे देवा, हा भक्त अभिमानी राहिला, भक्ताचा महिमा वाढवणारा तू आहेस. दुर्गुणाच्या योगे करून हे गणपती बाप्पा तुमचा उपहास केला तरी तुझ्या प्राप्ती लागून हे दुर्धर असं तप केलेलं आहे, तरी दुर्गुणावरती लक्ष न देता देवा माझा उद्धार करा असं बोलल्याच्या नंतर प्रसन्नपणानं गणपती बाप्पा म्हणू लागलेले आहेत की वृंदेच्या तुळशी चितेत वृक्ष म्हणून ही उत्पन्न होईल आणि हिला भगवंत वरुण घेतील असा सुशब्द गणपती बाप्पांचा ऐकलेला आहे. आणि मग मात्र तुळशीला आनंद झाला. गणपती बाप्पांची प्रार्थना केली, नमन केलं. त्यावेळेला गणपती बाप्पा म्हणू लागलेले आहेत, ज्या वेळेला तू माझं स्मरण करशील त्यावेळेला मी तिथं प्रत्यक्ष तुला भेट देईन असं म्हणून गणपती बाप्पा अंतर्धान पावले. त्याच वेळेला नारद महर्षींनी तिला सांगितलेली गोष्ट तिला आठवली गेलेली आहे आणि मग नारद महर्षींचा धावा करू लागलेली आहे आणि म्हणू लागली की हे मुनी, तुम्ही सांगितलेलं होतं तोच कर्मभोग हा विपरीत झालेला आहे आणि कर्मभोग हा भोगल्या वाचून सोडित नाही, तरी याच्यातून आता उपाय काय करावा? गणपती बाप्पांनी तर मला शाप दिलेला आहे. त्यावेळेला नारद महर्षींनी सांगितलं, हे तुळशी, तू श्रीहरी भगवंताची आराधना कर. आणि त्यावेळेला त्यांनी 12 अक्षरी मंत्र दिला, तिच्या मस्तकावरती हात ठेवला आणि तुला शीघ्र फळ प्राप्त होईल असं म्हणून गणपती बाप्पा निघून गेले. तुळशीला आश्वासित केलेला नारद महर्षी स्वर्गाला निघून गेली. तुळशी मग आनंदाने श्रीहरीच्या प्राप्तीसाठी जप करू लागलेली आहे. घोर अशी तपश्चर्या केली आणि 12 अक्षरांचा ती जप करू लागलेली आहे. तेज समायलं आहे, वैकुंठामध्ये तेज पसरलं गेलेलं आहे आणि तेच भगवंत तिच्या समोर प्रकट झाली, श्रीहरीचं रूप पाहिलं गेलेलं आहे. आणि मग त्यावेळेला ती म्हणू लागलेली आहे की हे भगवंता, आपण माझा अंगीकार करा आणि मला सुख प्राप्त करून द्या आणि या जगामध्ये माझा वर म्हणून तुम्ही पत्नी म्हणून माझा स्वीकार करा असे शब्द ऐकले. आणि मग भगवंत म्हणू लागलेले की तुला मी वरून घेणार नाही, कारण तू गणपतीला विन्मुख झालेली आहेस आणि जी गणपतीला विन्मुख झाली तिचं तोंडसुद्धा पाहू नये आणि त्याच्यामुळं मी तुझं तोंडसुद्धा पाहणार नाही, पण तुझं तप आगाध झालं म्हणून तुझ्या तपासाठी मी दर्शनासाठी आलेलो आहे.
तरी मी तुला वरून घेणार नाही असं तिनं ऐकल्याबरोबर तुळशी ही खिन्न झाली. डोळ्यातून घळघळ घळघळ पाणी वाहू लागलेलं आहे, खाली बघू लागलेली आहे, सद्गदित असं अंतःकरण झालेलं आहे, विघ्न ओढवलं गेलेलं आहे. आता मी काय करू? माझा अन्याय क्षमा करा. दीनदयाळ तू भक्तवत्सल आहे, माझं मनोरथ पूर्ण करा, मी तुमच्या पायाशी शरण आले. तेव्हा तिला आठवलं गेलेलं आहे की गणपती बाप्पांचा धावा केल्यानंतर गणपती बाप्पा मी समोर प्रकट होईन असं सांगितलेलं आहे. आणि मग गणपती बाप्पांचाही धावा करू लागलेला आहे. त्याच वेळेला गणपती बाप्पा आले आणि मग विष्णू भगवंत आणि गणपती बाप्पा या दोघांची स्तुती स्तवन ती करू लागलेली आहे. दीनदयाळा भक्तपालका, माझं जे विघ्न आहे त्या माझ्या विघ्नांचा तुम्ही नाश करा. हे देवा, तुम्ही ज्याचा त्याग केलेला आहे त्याचा कोण अंगीकार करेल असं विष्णू भगवंत गणपती बाप्पांना म्हणू लागलेले आहेत. हे गणपती बाप्पा, तुम्ही या जगाचा चालक आत्मा आहात, देवांचा देव आहात. या तुळशीला गणपती बाप्पा तुम्ही शाप दिलेला आहे, मग मी तिचा अंगीकार कसा करू? जन्म मृत्यू निरंतर तिच्याबरोबर मला भोगावे लागतील. हे भगवंताचं प्रेम वचन ऐकलेलं आहे. आणि मग गणपती बाप्पा म्हणू लागलेले आहेत, हे तुळशी, तू अंशभूत असा वृक्ष होशील आणि तीच वरद चतुर्थीच्या दिवशी मला प्रिय होईल. भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी तुळशीपत्र मला अर्पण करावे आणि इतर दिवशी जर तुळशीपत्र मला अर्पण केलं तर ते मात्र दारुण असं पाप होईल आणि त्याचं पापाचं फळ भोगावं लागेल. चंद्र सूर्य असेपर्यंत त्याला नरकवास दुर्धर भोगावा लागेल. आणि म्हणून तुळशीपत्र मंजरीसहित मंजुळासहित तुळशीपत्र हरीला जर, भगवंताला, पांडुरंगाला, कृष्णाला जर रोज अर्पण केलं तर तो माझ्या पदाला पावला जाईल, त्याचं कदापि पतन होणार नाही. तुळशीच्या योगे करून वृंदा ही सुद्धा परमपावन होईल. तुळशीच्या अंशा करून वृंदेचा उद्धार होईल आणि दोघांच्या अंशाच्या योगाने हे तुळशी तू स्त्री होशील आणि मग चक्रपाणी भगवंत माझ्या वरदानानं तुझा स्वीकार करतील असा वर गणपती बाप्पांनी त्या तुळशीला दिला. कार्तिक शुक्ल द्वादशीच्या दिवशी जो कुणी भगवंतानी तुळशीचा विवाह लावेल, लग्न लावेल, तो सर्व सौभाग्य त्याला प्राप्त होईल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुळशीला स्त्रियांनी तुळशीचं पूजन केलं आणि दिवस अस्तमानाला गेल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुळशीला दिवा लावला तर अखंड सौभाग्य त्यांना प्राप्त होईल आणि गुणवान असा पुत्र त्यांना प्राप्त होईल. चांगलं आरोग्य आणि आयुष्य ऐश्वर्यवान होऊन आयुष्यामध्ये वृद्धी होईल. नाना संकटाचं निरसन होऊन अखंड सुख प्राप्त होईल. अशी वरदवाणी ऐकली. तुळशी त्यावेळेला मनामध्ये आनंद झालेला आहे आणि मग नमन करून गणेश चरणाची प्रार्थना ती सद्भावानं करू लागलेली आहे आणि म्हणू लागलेली आहे की माझा उद्धार केला, नाहीतरी हे शरीर निष्काम झालेलं होतं. शरीरा वाचून कर्म निर्धारण घडणार नाही, तरी या देहाचा अन्याय झाला असला तरी आता क्षमा करा. मीपणा हा माझा संपला गेलेला आहे. बुद्धीचा वास या देहामध्ये आहे आणि त्याचाच तू पती आहेस, तरी देह तुझाच आहे, चैतन्य शक्ती ही तुझीच आहे. मी तूपणा आता नाही. माझ्या मनामध्ये तू आणि मी एकरूप आहोत. तुझ्यामध्ये माझ्यामध्ये भिन्नताच नाही. तुझ्या स्वरूपामध्ये माझं मन वेधलं गेलेलं आहे. हे करुणा करा, हे लंबोदरा, मी तुझे अपराधी आहे, तरी आता मला वर देऊन अंगीकार करा. असं म्हणून गणपती बाप्पांच्या पायावरती डोकं ठेवलं आणि मग अष्टाक्षरी मंत्राचा जप करून 10,000 वर्षे तपश्चर्या केली गेलेली आहे. तेव्हा कृतयुगामध्ये अयोनी संभव तुझा जन्म होईल आणि सुभगा नावानं तू रावणाच्या पोटी जन्म घेशील. त्यावेळी संकट, अंबिकेचं संकट दूर करण्यासाठी मी सर्वेश्वर गणपती अवतार धरेन आणि मग रावणाचा अपमान करून दुर्गेची मुक्तता होईल. तेव्हा मी गाई राखण्याच्या निमित्तानं स्वतःच्या लीलेनं लंका भुवनामध्ये येईन आणि तुझ्याबरोबर रास क्रीडा करेन, रावणाचा पराभव करेन आणि मग तुझं हरण करून मी स्वतः गणपती तुझ्या मनाचं मनोगत पूर्ण करून स्वपद हे आढळ पद तुला प्राप्त करून देईन. असा तुळशीला सद्वर देऊन मोरेश्वर गणपती बाप्पा गुप्त झाले. तेव्हा तुळशीला आश्वासन देऊन भगवंत वैकुंठाला निघून गेले. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.